षटकासाठी तो स्ट्राईक वरती आलाय आता. रामदासने तशी सुरुवात केली डॉट बॉलनं. बामगर 11 टीमला जिंकायचं असेल तर 4 षटकात कंपल्सरी मारणं हे गरजेचं आहे. त्यावेळेस आपण मॅच ही आपल्या साईडून आणू शकता. 5 चेंडू आणि 24 ची आवश्यकता आहे. इथून पुढचा प्रवास बामगर 11 टीमसाठी असणार आहे. रामदास पुन्हा एकदा आपला येणारा पुढील चेंडू घेऊन निघतोय. आणखीन एक डॉट. सुरुवात चांगली राहिली. सिद्धार्थ या अडखळत सुरुवात करतोय, म्हणजे त्याला लय सापडत नाहीये, बॅटचा आणि चेंडूचा संपर्क साधता येत नाहीये. आणखीन एक डॉट. प्रेशर वाढत चाललंय. 4 चेंडूमध्ये आता 24 ची आवश्यकता. आणखीन एक डॉट. प्रयत्न राहिलाय. तर महेंद्रानं स्ट्राईक चेंज केली आहे आणि इथं धावची त्या स्वरूपात सिद्धार्थ बाद होईल. आणखीन एक विकेट.
कोण कोण
3 चेंडूचा खेळ शिल्लक.
डगआउट कोण झालं? सिद्धार्थ.
आता नवीन फलंदाज मैदानामध्ये उतरतोय दर्शन. रामदासनं कमबॅक केल्या या शेवटच्या षटकासाठी. तिन्ही चेंडू जर पाहिले तर डॉट हाताळलेत, कोणतीही धाव खर्च केली नाही. आता दर्शन मैदानामध्ये उतरलाय. स्ट्राईकवरती जर आपण पाहिलं तर महेंद्र शेलार. एज लागल्या, त्याच्यानंतर धाव घेण्याचा प्रयत्न, नकार दिलाय. आणखीन 2 चेंडू शिल्लक. 2 चेंडूमध्ये आता 24 धावांची आवश्यकता आहे. जवळजवळ पाहिलं तर ही मॅच करंदी टीम कडून झुकल्या. आता उर्वरित 2 चेंडूचा खेळ शिल्लक. 4 चेंडू आतापर्यंत डॉट हाताळलेत. हा प्रयत्न राहिलाय, हाही डॉट राहिला. आता या शेवटच्या षटकातील शेवटचा चेंडू असेल. 5 चेंडू जर आपण विचार केला तर पाचही चेंडू डॉट हाताळले. या स्पर्धेतलं पहिलं निर्धाव षटक हाताळतोय का रामदास? शेवटचा चेंडू घेऊन निघेल.
विवर टीम आपण तयार आहे. आणि या स्पर्धेतील जर आपण पाहिलं तर निर्धाव षटक रामदास यांनी हाताळलंय आणि रेकॉर्डवरती रेकॉर्ड जर पाहिलं तर करंदी टीम कडून बघायला.